देशाला वेठीस धरणाऱ्या दशतवाद्यांचा रेखाचित्र जारी स्केचच्या आधारे हल्लेखोराचा शोध सुरू हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी एनआयए कडे जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांचा पर्यटकांवर भ्याड हल्ला सव्वीस पर्यटकांचा मृत्यू महाराष्ट्रातल्या सहा जणांचा समावेश अजूनही अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेले नियंत्रण रेषेवरून दहशतवाद्यांची पुन्हा घुसखोरी उरीमध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा केंद्रीय गृहमंत्री अमित शहाकडून मृतांना श्रद्धांजली पेहलगाममध्ये घटनास्थळाची गृहमंत्र्यांनी केली पाहणी हल्ल्यानंतर तातडीनं सुरक्षाविषयक बैठकीचं आयोजन पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा मनसेकडून तीव्र शब्दात निषेध हल्लेखोऱ्यांच्या दहा पिढ्यांचा थरका पुड़ेल अशी अद्दल घडवा राज ठाकरेंचा केंद्र सरकारला आवाहन जम्मू काश्मीरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात निदर्शनं काश्मीर खोऱ्यासह राज्यात ठिकठिकाणी निषेध आंदोलनं we